शनिवारी सायंकाळी मुलगी शाळेतून यायची होती म्हणून मीना तिला घेण्यासाठी पार्कजवळ गेली. तिथेच विराज भेटला. मीना एका बाकावर बसली होती. तिने पदर सावरला, पण तिच्या मनातल्या भावना सावरल्या जात नव्हत्या. "मीना, तू मला का टाळतेस?" त्याने थेट विचारलं. "असं काही नाहीये विराज." तो हळूच माझ्या शेजारी येऊन बसला. त्याने बोलता बोलता अगदी सहजपणे माझ्या मांडीवरून हात फिरवला. त्याचा स्पर्श इतका जवळचा, इतका खाजगी होता की मी थरथरले. माझ्या मनात हे बरोबर नाही असं सारखं चालू होतं. "मीना," तो हळूच कुजबुजला, "मला माहितीये तुझ्या मनात काय आहे. आपण दोघेही एकाच बोटीत आहोत. मलाही कुणीतरी आधार हवा आहे आणि तुलाही." त्याने त्याच्या ओठांचा स्पर्श माझ्या ओठांवर केला. माझ्या डोळ्यात पाणी तरारलं. त्या क्षणी मीनाचं मन निर्णायक वळणावर येऊन थांबलं.
पूर्ण गोष्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि फुल व्हिडिओ बघा.